हे बघा, जेव्हाही आपण बातम्या बघतो बऱ्याचदा तेव्हा ही गोष्ट आपल्याला नक्की ऐकायला मिळते की आज सेन्सेक्स एवढ्या अंकांनी वाढला किंवा आज सेन्सेक्स एवढ्या अंकांनी खाली पडला.
सेन्सेक्स आणि निफ्टी हे दोनही निर्देशांक ऑल टाइम हाय पॉईंट वरती पोहोचलेत.
शेअर बाजारात आज मोठी घसरण बघायला मिळते. सेन्सेक्स 400 पेक्षा अधिक अंकांनी कोसळलाय.
तर नक्की या सेन्सेक्सचा आणि निफ्टीचा अर्थ काय असतो आणि यांचा खाली पडण्याचा किंवा वर वाढण्याचा अर्थ काय असतो, या सगळ्या गोष्टींबद्दल हे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकदम सोप्या पद्धतीने समजून जाईल आणि याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. हे बघा, सेन्सेक्स आणि निफ्टी या शेअर मार्केटच्या खूप इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजीज आहेत. आता हे बघा, झालं असं की 1970 आणि 1980च्या दशकात बरेचसे जे मोठे मोठे आजचे जे खूप मोठे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी आपल्या इन्व्हेस्टमेंट कारकिर्दीची सुरुवात केली. त्यामध्ये राकेश झुनझुनवाला असतील, राधाकिशन दमानी असतील, रमेश दमानी असतील आणि यांसारखे बरेचसे जे लोक आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी सुद्धा मार्केटमध्ये एंट्री केली. पण मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर एक प्रॉब्लेम त्यांना हा फेस करावा लागला. तेव्हा त्यावेळी ज्या लिस्टेड कंपनीज होत्या, समजा आता तुम्हाला एखाद्या दिवशी माहिती करून घ्यायचं आहे की आजच्या दिवशी फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की आज मार्केटची परफॉर्मन्स कशी चालू आहे, मार्केट आज वर आहे की खाली पडलं आहे, म्हणजे चांगल्या स्थितीत आहे की खराब स्थितीत आहे. आता हे बघण्यासाठी त्यावेळी असं काही नव्हतं. त्यामुळे इन्व्हेस्टर्स काय करायचे, वेगवेगळ्या कंपनीचे शेअर प्राईस बघायचे. तर टाटा स्टीलची शेअर प्राईस हे इन्व्हेस्टर्स बघायचे आणि मग त्यांना कळायचं की अच्छा, टाटा स्टीलची शेअर प्राईस तर आज वर गेली आहे, महिंद्रा अँड महिंद्राची शेअर प्राईस आज खाली गेली आहे, विप्रोची शेअर प्राईस आज वर गेली आहे आणि रिलायन्स इंडस्ट्रीजची शेअर प्राईस आज खाली गेली आहे. तर आता असं चित्र बघितल्यानंतर तुम्ही खूप कन्फ्यूज होऊन जाल, कारण मार्केटमध्ये त्यावेळी जवळपास 1000 कंपनीज होत्या स्टॉक एक्सचेंजवर. आता तुम्हाला जर मार्केटची स्थिती जाणून घ्यायची आहे की आज मार्केट वर गेलं आहे की खाली गेलं आहे, आज मार्केट कसं परफॉर्म करत आहे, त्यासाठी प्रत्येक स्टॉकला चेक करावं लागायचं आणि ही खूप एक डिफिकल्ट प्रोसेस होती, कारण कुठला स्टॉक वर चालला, कुठला खाली चालला आणि मग यातून तुम्हाला काय कळेल, काहीच नाही. मग यामुळे काय की बरेचसे लोक कन्फ्यूज होत होते आणि हेही एक कारण होतं ज्यामुळे बरेचसे लोक शेअर मार्केटमध्ये येत नव्हते. त्यामुळे एक आयडियाच येत नव्हती की मार्केट नेमकं कुठल्या डायरेक्शनला चाललं, ते वर चाललं की खाली चाललं, हे बिलकुलच कळत नव्हतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा काही दिवसांनी जे भारतातले मोठे मोठे स्टॉक एक्सचेंजेस आहेत, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यांना कळाला. आता त्यावेळी मेनली BSEच ऑपरेट करत होतं, कारण BSEची सुरुवात आहे ती 1875ला झाली होती. NSE नंतर आलं. NSEची सुरुवात जी आहे ती 1993 1993ला झाली. आता BSEच्या टायमाला हा प्रॉब्लेम बऱ्याचशा लोकांनी त्यांना सांगितला, मग BSEने याच्यावर काम केलं आणि मग त्यांनी याचं सोल्युशन काढण्याचं ठरवलं की आता आम्ही तुम्हाला एक असा इंडिकेटर देतो ज्याद्वारे तुम्हाला हे कळेल की मार्केटची आजची डायरेक्शन कुठली आहे किंवा मार्केट मागच्या एका महिन्यापासून किंवा एका वर्षापासून कुठल्या डायरेक्शनला जात आहे. तर यासाठी आता BSEने काय केलं की वेगवेगळे जे सेक्टर्स आहेत, आता बघा बँकिंग सेक्टर आहे, केमिकल सेक्टर आहे, मेटल सेक्टर आहे, ऑटोमोबाईल सेक्टर आणि बाकी बरेचसे सेक्टर्स आहेत. मग वेगवेगळे जे मोठे मोठे सेक्टर्स आहेत त्यातल्या मोठ्या मोठ्या कंपनीज यांनी एकत्र केल्या आणि अशा 30 कंपनीजचं मिळून सेन्सेक्सची सुरुवात झाली. आता बघा, भारतामध्ये असा जो इंडिकेटर होता सेन्सेक्स, ही इंडिकेटरची सुरुवात किंवा हा जो कन्सेप्ट आहे इंडिकेटरचा नवा होता. पण जर अमेरिकेबद्दल बोलायचं झालं तर तिथे हा जो कन्सेप्ट आहे खूप जुना होता. जसं की तिथे 1896ला डाऊ आणि जोन्स या दोघांनी मिळून डाऊ जोन्स इंडस्ट्रियल इंडेक्सची सुरुवात केली. म्हणजे या दोघांनी काय केलं की अमेरिकन शेअर मार्केट जे आहे त्यातल्या टॉप वेगवेगळ्या सेक्टरच्या टॉप 30 कंपनीज गोळा केल्या आणि त्याचा एक इंडेक्स बनवला, ज्याला आज आपण डाऊ जोन्स म्हणून ओळखतो. आणि हा जो डाऊ जोन्स आहे हा या 30 कंपन्यांचा जो इंडेक्स आहे तो तुम्हाला सांगायचा की मार्केट आज कुठल्या डायरेक्शनला चाललं, कारण वेगवेगळे सेक्टर्स यामध्ये कवर्ड होते आणि त्या त्या सेक्टरच्या टॉप कंपनीज यामध्ये होत्या. त्यामुळे काय की लोकांना समजायला सोपं जायचं की आज मार्केट वर गेलं की खाली गेलं. पण भारतामध्ये याची जी सुरुवात झाली पर्टिक्युलरली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर ती खूप उशिरा झाली आणि मग 1986मध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने सेन्सेक्सची सुरुवात केली. आता सेन्सेक्स काय आहे की सेन्सेक्सचा फुल फॉर्म आहे सेन्सिटिव्ह इंडेक्स. आता सेन्सिटिव्हमधले पहिले 4 लेटर घेतले, इंडेक्सचे शेवटचे 2 लेटर घेतले, हा तुमचा झाला सेन्सेक्स. आता सेन्सेक्समध्ये BSEने जसं डाऊ जोन्समध्ये टॉप 30 कंपनीज पकडल्यात तशाच टॉप 30 कंपनीज यांनी वेगवेगळ्या सेक्टरच्या पकडल्या आणि मग या 30 कंपनीज तुम्हाला हे सांगतील की सध्या मार्केटची कंडिशन काय आहे, डायरेक्शन काय आहे. आणि अशाच प्रकारे मग नॅशनल स्टॉक एक्सचेंजनेही आपला एक इंडेक्स आणला. आता नॅशनल स्टॉक एक्सचेंजची सुरुवात कशी झाली याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. हर्षद मेहता स्कॅम झाला नसता तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज येण्याचे चान्सेसही नसते, पण हर्षद मेहता स्कॅम झाल्यानंतर त्यामध्ये बऱ्याचशा लोकांची नावं आली त्या स्कॅममध्ये. तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे जे चेअरमन होते त्यांचं सुद्धा एक नाव आलं त्यामध्ये आणि त्यामुळेच मग सरकारला सुद्धा वाटलं की अजून एक स्टॉक एक्सचेंज बनणं गरजेचं आहे. आणि मग 1993ला NSEची सुरुवात झाली आणि मग NSEने 1996ला आपला स्वतःचा इंडेक्स आणला ज्याचं नाव त्यांनी ठेवलं निफ्टी. निफ्टी म्हणजे काय, NSEचा N आणि 50चा IFTY. अशा प्रकारे निफ्टीला निफ्टी 50 सुद्धा म्हणतात. अशा प्रकारे निफ्टी 50ची त्यांनी सुरुवात केली. आता निफ्टी 50मध्ये 50 का बरं, कारण निफ्टी 50मध्ये 50 कंपनीज आहेत. जसं सेन्सेक्समध्ये 30 कंपनीज आहेत तसं निफ्टी 50मध्ये 50 कंपनीज आहेत. अगेन वेगवेगळ्या सेक्टरच्या टॉप 50 कंपनीज. आता त्या कुठल्या आहेत चला ते प्रॅक्टिकली समजून घेऊया. लेक्चरमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या आमचे स्कॉलरशिप ऑफर सुरू आहे, जिथे तुम्हाला आमचे 6000 रुपये किमतीचे 6 ॲनिमेटेड स्टॉक मार्केट कोर्सेस फ्रीमध्ये मिळतील, जिथे तुम्हाला शेअर मार्केटचे basics, fundamental analysis, technical analysis या सगळ्या गोष्टी ॲनिमेटेड फॉर्मॅटमध्ये शिकवल्या आहेत. यासाठी तुम्हाला फक्त खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून रतन टाटा फंडेड अपस्टॉक्समध्ये तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे आणि सध्या अपस्टॉक्सची फ्री ऑफर चालू आहे, जिथे तुम्ही फ्रीमध्ये आपलं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. जर या स्कॉलरशिप ऑफर रिलेटेड किंवा डीमॅट रिलेटेड काही क्वेरी तुम्हाला असतील तर तुम्ही या 2 नंबरला कॉल किंवा व्हॉट्सअप करून विचारू शकता आणि ही ऑफर खूप लिमिटेड टाईमसाठी आहे, त्यामुळे आजच आपल्या अकाउंट ओपनिंगसाठी प्रोसेस करा. आता तुम्हालाही जर बघायचं असेल की निफ्टीमध्ये नक्की कुठल्या कुठल्या कंपनीज आहेत, त्यांचं वेटेज काय काय आहे, त्यासाठी सिम्पली तुम्हाला निफ्टी फॅक्ट शीट निफ्टी फॅक्टशीट ही गोष्ट तुम्ही सर्च करा आणि निफ्टीचीच लिंक येईल, निफ्टी 50 इंडेक्स, त्यावर आपण क्लिक करूया. तर ही ओपन झाली आहे निफ्टीची फॅक्टशीट. इथे तुम्हाला दिसेल की लॉन्च डेट आहे 22 एप्रिल 1996 आणि कशा प्रकारचे रिटर्न्स निफ्टीने दिले आहेत हे मागच्या एका वर्षात, 5 वर्षात आणि म्हणजे कंपाऊंडेड वर्षाला हे रिटर्न्स आहेत आणि त्याची सुरुवात झाल्यापासून. तर हे बघा, निफ्टीमध्ये हे सेक्टर्स आहेत. फायनान्शियल सर्व्हिसेसला सगळ्यात जास्त वेटेज यांनी दिले 35%. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, IT. हे बघा, जो कुठला सेक्टर ट्रेंडमध्ये असतो किंवा ज्या सेक्टरमध्ये खूप जास्त ग्रोथ होत असते जनरली त्या सेक्टरला हे जास्त वेटेज देतात. मागच्या 10 ते 15 वर्षांपासून बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टर जे आहे ते खूप वेगाने ग्रो होत आहे. सेम आपण IT बद्दल सुद्धा बघितलं, IT आउटसोर्सिंगचा जो बिझनेस आहे तो भारतामध्ये खूप प्रचंड वेगाने वाढत आहे आणि मग त्यामुळेच त्याचं वेटेज जे आहे ते खूप जास्त आहे. ऑइल, गॅस, कन्झ्युमेबल फ्युएल्स याचा हळूहळू तुम्हाला अजून कमी होताना दिसेल, कारण ही एक सनसेट इंडस्ट्री आहे, म्हणजे हळूहळू म्हणजे आपल्या एंडकडे जात आहे. त्यानंतर fast moving consumer goods, automobile वगैरे यांचा हळूहळू वेटेज तुम्हाला दिसेल. सर्व्हिसेसचं, केमिकल्स वगैरे. खूप आधी म्हणजे जवळपास 30-40 वर्षांपूर्वी सेन्सेक्समध्ये जे मेन वेटेज होतं किंवा निफ्टीमध्ये जे मेन वेटेज होतं ते इंडस्ट्रियल किंवा जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज होती त्यांचं होतं, पण सध्या आता चित्र बदललेलं दिसत आहे. यामध्ये जर तुम्हाला हे माहिती करून घ्यायचं आहे की कुठल्या कंपनीजचं वेटेज जास्त आहे, तर HDFC बँकचं वेटेज निफ्टीमध्ये सध्या सगळ्यात जास्त आहे 13.25%. त्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज 9.11 आणि ICICI bank 7.42. हे बघा, या ज्या पहिल्या तीन कंपनीज आहेत यांचं निफ्टीमध्ये 30% वेटेज आहे. तर या तीन कंपन्यांच्या शेअर प्राईसमध्ये जर मोठा चढ उतार झाला तर त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला लगेच निफ्टीवर दिसेल, कारण 30% वेटेज फक्त या तीन कंपनीजचं आहे. फॉर एक्झाम्पल, भारती एअरटेलचं वेटेज आहे 2.90, तर याचा इम्पॅक्ट एवढा नाही राहणार. भारती एअरटेल खूप जास्त प्रमाणात जरी वर खाली झाली तरी त्याचा जास्त इम्पॅक्ट नाही राहणार, कारण वेटेज कमी आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे वेटेज आहे हे टाइम टू टाइम चेंज होत राहतं. हे स्टॉक एक्सचेंजेस ठरवतात. निफ्टीसाठी NSE ठरवेल कोणाला किती वेटेज द्यायचं आणि सेन्सेक्ससाठी ह्या गोष्टी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ठरवेल. फक्त हे जे इंडेक्स आहेत यांना आणण्याचा हाच प्लॅन होता की इन्व्हेस्टर्स कन्फ्यूज नको व्हायला की मार्केटमध्ये काय झालं. जसं फॉर एक्झाम्पल मी एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो ज्यावरून तुमच्या अजून काही गोष्टी क्लिअर होतील. आता मी सिम्पली सेन्सेक्स म्हणून सर्च करतोय आणि मी सेन्सेक्सचा आपण ग्राफ बघूया. सर, आपल्याला हा सेन्सेक्सचा ग्राफ दिसतोय जवळपास 1990 पासून ते सध्यापर्यंतचा, आणि तुम्ही इथे बघू शकता की ते 2008चा जो क्रायसिस आलेला त्यानंतर मार्केट जवळपास 50%पेक्षा जास्त कोलॅप्स झालं होतं आणि हे तुम्ही इथे इझिली ऑब्झर्व करू शकता. तर हे आपण सेन्सेक्स आणि निफ्टीला बघूनच ऑब्झर्व करू शकतो, कारण तुम्ही जर आता तेव्हा तरी म्हणजे 20-30 वर्षांपूर्वी स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड स्टॉक्स होते त्यांची संख्या कमी होती, आता सध्या ती 6,000च्या आसपास आहे. त्यामुळे आता सेन्सेक्स आणि निफ्टी नसते तर मार्केट कुठल्या डायरेक्शनला जात आहे हे माहिती करून घेणं खूप खूप कठीण झालं असतं. आणि ह्याच गोष्टी तुम्हाला मार्केटने कसं परफॉर्म केलं आहे किंवा फॉर एक्झाम्पल मागच्या 5 वर्षात मार्केटने कसं परफॉर्म केलं हे तुम्ही सेन्सेक्सकडे बघून सांगू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता की 2020चा जो कोरोना क्रायसिस होता त्यानंतर मार्केटमध्ये खूप जास्त फॉल झालेला, खूप जास्त प्रमाणात जवळपास 50% मार्केट कोलॅप्स झालं होतं. त्यानंतर मार्केटने रिकव्हरी केली आणि चांगली रिकव्हरी अजूनही चालू आहे. त्यामुळे मार्केटची डायरेक्शन काय आहे, मार्केट कसं परफॉर्म करत आहे हे इझिली तुम्ही सेन्सेक्स किंवा निफ्टीकडे बघून सांगू शकता. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सेन्सेक्स आणि निफ्टी ह्या दोघांमध्ये मेजॉरिटी कंपनीज सेम आहेत. त्यामुळे काय की जी डायरेक्शन सेन्सेक्सची असते त्यामुळे तीच निफ्टीची असते. तर जर तुम्ही सेन्सेक्स आणि निफ्टीचं म्हणजे परफॉर्मन्स बघितली तर ती तुम्हाला नेहमी, कारण मेजॉरिटी कंपनी सेमच आहेत. तुम्ही 6 महिन्याचा निफ्टीचा ग्राफ बघितला किंवा जसं आपण सेन्सेक्सचा ग्राफ बघितला, इथे तुम्ही बघू शकता 2008मध्ये फॉल आहे, 2020मध्ये जवळपास मार्केट खूप पडलं होतं आणि सध्या रिकव्हरी चालू आहे. तर अशा प्रकारचे जे मेन इंडिकेशन्स आहेत ते तुम्हाला इथून कळतात. आजकाल तर मार्केट खूप जास्त डेव्हलप झालं आहे, त्यामुळे तुम्हाला आज स्मॉल कॅप इंडेक्स म्हणजे स्मॉल कॅप कंपनीज कशा परफॉर्म करत आहेत ते जर माहिती करायचं असेल तर तुम्हाला स्मॉल कॅप इंडेक्स बघावं लागेल. स्मॉल कॅप म्हणजे छोट्या छोट्या कंपनीज, मिड कॅप म्हणजे mid size companies. Mid cap index बघून तुम्ही मिड साईज कंपनीज कशा परफॉर्म करत आहे ते सांगू शकता. आणि लार्ज कॅप इंडेक्स तर आपले सेन्सेक्स निफ्टी आहेच. आता सेक्टरल इंडेक्स सुद्धा आहे, बँकचे इंडेक्स आहेत किंवा IT index आहे. तर हे सगळे इंडायसेस एक्सचेंजेसने आपले आपले बनवले आहेत सेक्टर वाईज, कंपनीच्या साईज वाईज. त्यामुळे कुठल्याही सेक्टरची जर तुम्हाला परफॉर्मन्स बघायची आहे मागच्या 5 वर्षाची, 10 वर्षाची किंवा एका दिवसाची, ते तुम्ही सिम्पली हे सगळे इंडायसेस बघून सांगू शकता. तर अशा प्रकारे जे सेन्सेक्स आणि निफ्टी आहेत हे इंडिकेटर आहेत जे आपल्याला हे सांगतात की मार्केटची डायरेक्शन काय आहे आणि मार्केट सध्या कसं परफॉर्म करत आहे. त्यामुळे काय की जर आपण इमॅजिन केलं आज की सेन्सेक्स निफ्टी नाही आहेत किंवा कुठलेच इंडेक्स नाही आहेत तर मार्केटमध्ये पूर्ण गोंधळ झाला असता आणि एवढे सारे लोक मार्केटमध्ये आलेही नसते, कारण तुम्हाला माहितीच नाही आहे की मार्केटमध्ये काय चालू आहे. कुठलाही स्टॉक वर गेला असता, खाली गेला असता आणि मग किती स्टॉक तुम्ही बघितले असेल. जवळपास 6000 स्टॉक्स NSE आणि BSE वर लिस्टेड आहे, किती स्टॉक तुम्ही चेक करू शकला असता. तर हा जो मोठा प्रॉब्लेम आहे हा सेन्सेक्स आणि निफ्टीने सॉल्व्ह केला आहे आणि आज आपल्यासाठी हे रेडीली अवेलेबल आहे. त्यामुळे आपली जी जनरेशन आहे ती जास्त फॉर्च्युनेट आहे. आपण लकीसुद्धा म्हणू शकतो की आपल्यासाठी या सगळ्या सोयीसुविधा ऑलरेडी आहेत. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण बघूही शकतो आणि या सगळ्या इंडायसेसमध्ये तुम्ही इन्व्हेस्टसुद्धा करू शकता, ज्याला इंडेक्स इन्व्हेस्टिंग म्हणतात. वॉरन बफेट म्हणतात की तुम्हाला जर टेन्शन घ्यायचं नाही आहे आणि आरामात काहीतरी रिटर्न चांगले कमवायचे आहेत तर तुम्ही इंडायसेसमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. तर आज सेन्सेक्स किंवा स्मॉल कॅप इंडेक्सचे म्युच्युअल फंड्स आहेत, मिड कॅपचे सुद्धा म्युच्युअल फंड आहेत ज्यामध्ये तुम्ही डायरेक्टली इन्व्हेस्ट करू शकता. तो एक वेगळा पार्ट आहे, त्याबद्दल आपण लवकरच बोलूया. पण सध्या हे जाणून घेणं गरजेचं आहे की इंडेक्स हे आपल्याला इंडिकेशन देतात. तर I hope तुम्हाला आता हे क्लिअरली समजलं असेल की सेन्सेक्स निफ्टी काय असतात, का त्यांना एवढं महत्त्व दिलं जातं आणि काय त्यांचा अर्थ असतो आणि काय ते आपल्याला इंडिकेट करतात. अशाच व्हिडिओजसाठी Namaskar Prasad Marathi ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, कारण अशाच प्रकारचे share market related knowledgeable videos आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. आणि इथून पुढे आपण शेअर मार्केटचे सगळे टॉपिक्स आहेत त्यांना स्टेप बाय स्टेप्स कव्हर करणार आहोत. तुमच्या डोक्यामध्ये जर कुठले टॉपिक असतील जे तुम्हाला वाटतं की आम्ही कव्हर करायला पाहिजे, खाली कमेंट करून नक्की सांगा, आम्ही ते अशाच सोप्या भाषेत कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.